बस बस हिजा गोल्या रमेश राहू द्या तिथंच ठेवा, मी करतो बरोबर. मग ते ठेवतो मी अंदर बरोबर ठेवतो मी, राहू द्या आता तिथंच.
बरं ठीक आहे इंदिरा काकू, इथंच राहू देवाचं काय? ठीक आहे. मग आता गावाकडे काय आता काही घेवायचं आहे का तुम्हाला? आता तुम्ही घेऊन घ्या मग जे घेवायचं आहे ते, आम्ही थांबतो ट्रॅक्टरवर. या मग आपल्या ट्रॅक्टरजवळ सगळं घेऊन. चाललो जाऊ मग संग मग.
हो घेवायचा आहे ना भाजीपाला घेवायचा आहे थोडासा, पालक गिलक, जास्त काही नाही, पालक गिलकच घेवायचा आहे. आता हे अंदर ठेवून देतो आणि मग घेतो पालक गिलक आणि येतो मग, लवकरच येतो, टाइम नाही लावत. तिकडे जाऊन बी डाळ भाजी करायची आहे ना, तुम्ही बसा, तुम्ही ट्रॅक्टरात जा आणि कुठं जायचं आहे तर काही घुमून फिरून खाय पिय करून या तुम्ही ट्रॅक्टर जवळ, आम्ही बी येतो ट्रॅक्टर जवळ. चला मग आता आम्ही हे ठेवून ठाव करतो आणि मग घेतो भाजीपाला घे.
बरं इंदिरा काकू, आम्ही पाहतो काही नाश्ता गिस्ता तिकडे.
हो हो पा जा. चाल आता इंदिरा, ठेवून दे लवकर ते आणि चाल पटकन घेऊन घेऊ आणि जाऊ तिकडे. ते काय कारभार केला नाही केला तिकडे पाहा लागन आपल्याला. करते तो शांता केला असं ना, माणसाला सांगितलं ना आपण लक्ष द्यावाले. आणि गावातल्या बाया काय आपल्या एवढ्या आळशी आहे काय करतेत, पाहिजे आपल्या जाईपर्यंत सरत रेडी होते का नाही होत तर. इकडून गेलं का दाय भाजी बघारली का बस आरती वारती गेली, देवीले जेवायला गेलं तर बस पंक्ता बसून घेऊ पटापट, बस झालं. अरे बापरे, इंदिरा आहे का? खूप दिवसाच्या बाद दिसली. <laughs> हो बापरेंडा, काय करतो गावामध्ये कार्यक्रम की राहते तर ते करा लागते आणि मग लागन तर आपला ठेला चालू राहते मग वर्षभर. का खाली करत आहे का? जागा खाली करत आहे का? बंद करत आहे का ठेला? का काय झालं ग इंदिरा, का बंद करत आहे ठेला? हे सगळं सामान अस्तव्यस्त पडलं आहे म्हणून म्हणते. <laughs> नाही हो ब्रेंडा, खाली काय करू बापा, एवढं साजरं चालून राहिलं. <laughs> खाली नाही करत. हे सगळं सामान तिथं आम्ही दीक्षाभूमी जाणाऱ्या लोकांसाठी पावभाजी ठेवली होती, तिथं नेलं होतं हे सारं सामान, आज आणलं, आता ठेवतो ना सगळं, ठेव ठाव करतो बरोबर आता आणि मग गावाकडे जातो. का ग आज नाही ठेला लावत का? अच्छा, आता तुला म्हणजे आता तुला कंटाळा येतो का? हो बरोबर आहे ना, आता तुला कंटाळा येत असणार, बरोबर आहे. एकटीच करणं म्हणजे कंटाळा तर येतच असणार, कधी लावायचा कधी नाही लावायचा, चालून जाते नाही का? लावतो ना, कशी बोलतो का ब्रेंडा तू, मला कायचा कंटाळा येईन, मला नाही कामाचा कंटाळा, रोज लावतो मी ठेला. आज आमच्या गावामध्ये देवीचा भंडारा आहे, त्याच्या यानं मला जावं लागून राहिलं. आता हे सगळं सामान किल्ले कुले मंदिरात ठेवतो आणि जातो भंडाऱ्यामध्ये. उद्यापासून रेग्युलर मा ठेला चालू राहील उद्यापासून. ओके ओके ओके, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, ठेव ठेव, छान आहे, keep it up keep it up, चालू ठेव. चल मी चालते. हो जाय तो, तुला कोणतं काम आहे बापा, जाऊन ना खुर्चीवर बसतं आणि मग गल्ल्यातले पैसे मोजतं नाही. <laughs> असं असते का ग इंदिरा? एवढं मोठं हॉटेल चालवणं म्हणजे हसण्यावर गोष्ट न्यायची का? मॅनेजमेंट किती करावं लागते ते तुला काय माहिती? तुझा ठेला तर छोटूसा आहे, माझं हॉटेल बघ बरं किती मोठं आहे, 5 स्टार हॉटेल आहे माझं. एवढं मॅनेजमेंट करता करता मला तर दम लागतो माहिती आहे का तुला? तुला दिसते फक्त मी खुर्चीवर बसते, पण त्या खुर्चीवर बसून किती मॅनेजमेंट करावं लागते मला माझंच मला माहित आहे, समजलं का? बरं ठीक आहे, मी चालते. हा कर तुझं तू. हो हो, मला काय माहित बाप्पा, माझ्या एका प्लेटीचा ठेला. बरं जाय बाप्पा आता.
आताही जोडते हो शांताबाई हे मला मनातल्या मनात, पण दाखवत नाही. गाडी जाई कुकडे आहे, तिच्यापेक्षा जास्त चालते माथेला. काही तिचे ग्राहक तर माथेल्यावर येते म्हणून ते जायते, पण आता थोडस माया तिच्यावर उपकार आहेत म्हणून ते दाखवत नाही, नाही तर गाडी जायते ते आता बी मला. हा, ते धंदे मध्ये चालूच राहते व, एका फील्ड मध्ये असले तर ते चालूच राहते. चल ते सामान ठेव आता पट पट, चल पटकन. पाणी लागन का बेबी बाई अजून ताई मध्ये? टाकू का? टाकू काय अजून 2-3 मग घे.
नाही नाही मारी मा, पाणी नको टाकू त्याच्यात आता, अदर कच्ची होईन मग, थाडी थाडी राहीन मग, पकणारच नाही ते दाय. पकू दे आता जशी पकते तशी, हाय ना पाणी त्याच्यात, पकू दे. नाहीतरी सात आठच लागते तिले आता हे पालक आणलं म्हणजे.
नाही म्हटलं पिन्ना शिजली पाहिजे म्हणून म्हणत होती.
शिजते शिजते पिन्ना शिजते ते दाय शिजते, काही पाहणे लागत, मस्त शिजते, शिजू दे मस्त, तशीच शिजू दे आता तिले, त्याच्यात चमचा हलू नको का काही पाहू नको, तशीच शिजू दे.
शिजली का हो डाळ? आणा कणिक, पीठ भिजून घेऊ.
बरी आहे व गंगा तू तर, भात शिजेपर्यंत अन दाय शिजेपर्यंत तिकडेच अटकली, पाणी पिऊन येतो म्हणे, आणि काय जेवणच करायला बसली होती काय? हा भातही पकून गेला, दाय अर्धी पकून गेली, थोडस शीत राहिला फक्त दाईचा पकाचा, आता आली.
हा तर मग कामच काय होत होतं इथं? आता भात तर पकलाच होता, डाळ पकत होती, बसले मी जराशी घरी. आता आली ना, आता आणा आता हात रे इथं सतरंजी आणि भिजवा पटपट पीठ. याही नाही आल्या अजून, या काही येतात तर पालक बी धुई धाय करून कापा लागन.
हो ना, झालं मग डाळ भाजी भात न पोया, काय लागते स्वयंपाकाले. आता पीठ भिजून घ्या आणि हे डाळ पकली कल्लक ठेवून देऊ, मग त्या आल्या तर दोघी जणी पालक धुई धाय करून कापून घ्या आणि बस मग पोया करून घ्या पोट पोट आणि दायले व घरने देऊन द्या, झाला स्वयंपाक. त्या पा विमलाताई आता येऊन राहिल्या, येईल का नाही हलक्यातच लागून राहिलं गड्या देवीचा भंडारा म्हणजे, लवकर झालं पाहिजे असं वाटून नाही राहिलं. या हो विमलाताई, 2 मिनिटात येतो म्हणेन तुम्ही, किती मिनिट झाले? आली ना हो, आली ना, आता 2 मिनिट मला काय माहित किती झाले तर आली ना मी आता. अय कमला, तो सून पोरगा आले हो घरी, तो सून पोरगा आले ना.
हो काय आले असतील गड्या. बरं मी येतो घरून. हा
पाय आता पीठ भिजवा म्हणतो, आता ते चालली घरी. आता आले ना सून पोरग घरी, आता घरूनच कुठं जाईन, राहू दे ना घरी जरासं एकटं त्याइले कायले जातं व कमला, थांब इथंच. आले ना घरीच आले ना.
अहो चाबी माझ्याजवळ आहे ना मुन्नी, कायले घन घन होऊन राहिली तर, आणि चाबी देऊन नाही येतो मी.
सरपंच भाऊ कुठे आहेत?
ते इथे इकडेच आहे ना गावाकडे, आले तिकून हायवे वरून, अंग पाय धुतलं, जेवले आणि बस इकडेच तर आले ना ते. ते कुठं घरी आहेत.
हो जाय जाय जाय, दे त्याइले चाबी दे जाय.
अरे अरे वा, वर तर फट्टाही बांधला का? कोण बांधून दिला?
कोण बांधून देईन जी सरपंच भाऊ, आम्हीच बांधला बाया बायानं. आता निशाने घेऊ घेऊ, आता कोणी होतच नाही माणसापैकी घरी, तर काय करा, आम्ही बांधलो.
तर आम्ही रातभर हायवेवर होतो बा, येणारच होतो तर बांधून तर देणारच होतो आम्ही. हा बरं ठीक आहे, केलं तर केलं. काय काय झालं, काय काय राहिलं, काय काय बाकी आहे सांगा.
झालं रामलाल भाऊ, पोयाच रांधाचे आहे फक्त. रांधून देता का पोया? आता आम्ही भात बनवला आणि आम्ही डाळ शिजवली, आता पोया रांधून देता का तुम्ही माणसं? तर द्या रांधून पिठं भिजून. <laughs>
आता ते माणसं पोळ्या बांधतीन काय हो? हा मुन्नी जास्त करून राहिली होत तर एखाद दिवशी केलं का नाही केलं तर आता माणसाला पोळ्या करायला लावतो काय? हा लयच हुशार आहे तू तर.
आव आता मजाक केली ना व गंगा, काय बाई मजा काही नाही समजत बाई या बायकोले.
ह्या मजाकचा टाइम आहे का हे? मजाकची जागा होय का हे? इथं आपण स्वयंपाक करून राहिलो, देवीचा कळसात करून राहिलो, आणि मजाकचा टाइम होय काय? मजाक करून राहिली वाले.
हा उग्या रा उग्या रा, चुप रा, हो वाढू नका वाद थोडशासाठी, उग्या रा.
काय काय ठेवलं जेवणामध्ये?
काही नाही सरपंच भाऊ, 3 आयटम आहे फक्त, डाळ भाजी भात न पोया बस.
हा जमलं जमलं, जास्त काही तामझाम करायचं नाही. बरं ठीक आहे. आमचं तर काही कामच नाही पडू दिलं बा. देवीच्या मंडपात नाही का, कायच्यात नाही, भंडाऱ्यात नाही.
हा तसं नाही सरपंच भाऊ, काम नाही पडू दिलं आता होते ना. आम्हाला आता प्रॅक्टिस झाली आहे, आता दरवर्षी करतो का नाही आम्ही, तर प्रॅक्टिस झाली आहे, आम्ही करून घेतो. तर काय बा कोणाला त्रास द्यावा असं होय. झालं ना भातही झाला काय पकला. आता इंदिराने शांताबाई गेल्या पालक गेल्या का नाही, ते पालक आणली म्हणजे डाळभाजी सातारून देतो आणि मग पोळ्या रांधून घेतो. बाया बाया एका घंट्यात तर पोळ्या होते, एवढ्या मोठ्या बाया भिल्ल्या का.
हो हो बरोबर आहे कांताबाई, प्रॅक्टिस झाली आहे, प्रॅक्टिस महत्वाची आहे. हा ठीक आहे चला.
तिकडे जाऊन बघा ना तुम्ही, तिकडे असणार आई बाबा दोघं पण देवीजवळ.
आता हो तिकडे असन भंडारा सुरू आहे, स्वयंपाक पाणी, का तिकडे जाऊ का आता? बरं तू थांब, जाऊन येतो मी, आणतो चाबी.
आले काय रे अजय डॉली आले? ते बाबाई तिकडेच आहे, मी तिकडेच होती. आता देवीचा भंडारा आहे ना स्वयंपाकामध्ये, हे घ्या चाबी, उघडा दरवाजा जा.
आई घरी तरी राहायचं एक जण, बाबाई तिकडेच ना तूही तिकडेच. किती अर्धा घंटा झाला आम्ही इथे येऊन उभा आहो.
तर मग अजय या अर्धा घंटा झाला म्हणतो उभा आहे, तिकडे नाही येता आलं का मग तुले? माहित नव्हतं का तिथं? तिथं काय दिसून नाही राहिलं तुला गर्दी गर्दी? हा तिथं येता चाबी घेऊन चालला जाता. हा काय अजय?
म्हटलं आई आता येईन, आता येईन, आई आता येईन म्हणून उभा होतो. बरं दे चाबी.
हो घे चाबी उघड. आणि काय म्हणे मनीषा? हा काय म्हणे, राहा राहा म्हणे असं नाही मनीषा जवाई गी.
राहा म्हणे अजून एक दिवस अजून राहा म्हणे. आणि म्हटलं नाही जातो.
डॉली म्हणे अजून तिच्या आईच्या घरी जावाचं आहे म्हणे, तर तिकडून तर मग म्हणतात तसं मन झालं नाही, चला गावातच चला आता. मग एखाद दिवशी चाललो जाऊ आता डॉलीच्या घरी.
माय मग गेले काहून नाही रे? हा अजय, हा ते म्हणे तिच्या आईला भेटून बी येऊन जात होते तुम्ही जाता येता. हा काहून नाही गेला मग? काय ले डायरेक्ट गावात आला तर काय एवढंच काम आहे का तुझ्या गावामध्ये? काय काम आहे? आई यांना मी म्हटलं तसं चला म्हटलं, तिथून खनी ताईच्या घरून म्हणे हो जाऊ आपण, आणि इकडे अर्ध्यात येऊन म्हणाले की नाही आताच नाही जाऊ आपण, आता आपल्या गावामध्ये भंडारा आहे, देवी विसर्जन आहे, तर नंतर जाऊ आपण असे म्हणायला लागले, तर इकडेच घेऊन आले मग. काहून रे अजय? हा एक दोन घंटे भेट घेऊनच आले असते. हं?
आता विसर्जन घे आहे ना आई इथं देवीचं, म्हणून म्हटलं आता जाऊ ना एखाद दिवशी घेऊन जाईन डॉलीले, भेटून घेऊन येईन, रातभर राहीन ते.
हो तसं करजो, घेऊन जाजो रातभर तूही राहजो दोघेही राजा येऊन जातो. बरं घे बापा चाबी घे आणि जाऊ दे मले जातो.
दे, मी बी येतो आता तिकडे, पोरं असले ना तिकडेच.
पोरं काय माहित. अमाय बाई बातच आल्या व, आम्हाला वाटलं टाइम लागन. काय ले टाइम लागन? काय तिथं काय बाजार हिंडायला गेलो होतो का आम्ही? सामान सुमान ठेव ठाव केलं आणि जे लागते ते पटापट घेतलं आणि निघालो. आणि ट्रॅक्टर आमचाच होता, कोणत्या गाडीची वाट पाहा लागली आम्हाला, म्हणून आम्ही पटकन येऊन गेलो. बापा झालं का तुमचा भात पकला नाही? डाय डाय पकली काय?
हो दाय पकली, पिन्ना शिजली मस्त दाय. आता आल्या ना तुम्ही दोघी जणी, आता तुम्ही दोघी जणी धुवा पालक आणि कापा, मग साग तळून देतो आम्ही.
काय बेबी बाई बऱ्याच बोलता, आम्ही आता एवढं थकून थकून आलो आणि आता आम्हालाच काम लावता का? आम्हाला आता घरी जाऊ दे बापा, जरासं घरी जातो, हात पाय धुतो, चहा पितो आणि थोडस जेवतो आणि मग येतो बाबा. तोपर्यंत बाकीच्या कुठे गेल्या? चौकीत जणी आहे इथं, कमला, विमला ताई, पार्वती कुठे आहे? गीता गेल्या कामोकामी. कमलाची सून आणि पोरगा आले, ते चाबी देवाले गेली आणि या दोघे काय माहित काय गेल्या तर. आणि गीताई म्हणे जाऊन येतो म्हणे घरून म्हणे, लय वेळची गेली नाही म्हणे. काही हरकत नाही, काही हरकत नाही, जाऊ द्या. आता एका ठिकाणी राहू राहू बी बोर होते. आता आम्ही जातो पटकन घरी, हातपाय धुवून थोडस जेवून बातच येतो, करून घेऊ. तुम्ही पीठ भिजून झालं का तुमचं पीठ भिजून?
भिजून राहिलो बापा, पीठ भिजवलं का पोहे राहतो म्हणलं पोट पोट.
कोणी ना कोणी येईनच ना, त्याला हे पालक धुवाले आणि कापाले लावून द्यायचा, आम्ही येत वरी. मग आम्ही आलो म्हणजे मी बघारतो मग भाजी, भाजीला कोणी हात नाही लावायचा, मी बघारतो भाजी. हो बापा इंदिरा भाजी तूच बघा, त्या हातची भाजी मस्त होते चवदार, कोणी हात नाही लावत. आम्ही डाळ शिजून ठेवली, भाजी तू बघार जो. ये पटकन जा, जा हो, या पटकन दोघाही जणी जा. हा मीच बनवतो भाजी.
भाजी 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 घ्या भाजी, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार. भाजी घ्या भाजी, भाजी काकाजी भाजी घ्या भाजी, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार. भाजी भाजी काकाजी भाजी घ्या, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार. भाजी घ्या भाजी. पोट्या काय होय बे, ढंगानं वाढणं चांगला बोलणं. भाजी घ्या काकाजी भाजी घ्या, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार. काय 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 भाई बोलणं, ढंगानं वाढ.
तुम्हाला पाहिजे का काकाची भाजी? घ्या, आज खाऊन घ्या, उद्या नाही भेटणार. घ्या भाजी घ्या. वाढू काय? वाढू वाढू.
तुझ्यासारखे भिकार तो ठाऊ का बी आम्ही? आज खाऊन घ्या, उद्या नाही भेटणार.
काकाजी, आता सांगतो तुम्हाला, कॉलर सोडा माई. मा कॉलर पर्यंत काहूनच हात लावला तुम्ही? कॉलर सोडा माई.
काय करशील का एवढंस छटाकभर छटाकभर लेखाचं? हा, बोलणं कसं, राहणं कसं, बोलायची शिस्त नाही, पद्धत नाही, बिलकुल वाडाची पद्धत नाही. चाललो वाडाले, देवी जवळचा भंडारा एक मजाक करून राहिला इथं. मजाक चालू आहे का इथं? हा, इथं भिकारी बसले आहे का इथं जेवाल्या? हा, मालदार लोक बसले इथं, त्यासारखे भिकारी बसले आहे का? आज खाऊन घेऊन उद्या नाही भेटणार म्हणून राहिला. हा रे बाबूराव, राहू दे का बाबूराव, ते पोट्टा तसंच आहे बोलाले, राहू दे, तसंच आहे बोलाले. तर तुम्ही काहून सहन करता मग? देत जा ना दोन दोन हातानं उलट्या हाताची. हवे बोलशील आता? बोलशील का? शाळा शिकून राहिला तू, पद्धत नाही का बोलायची? वाडाची पद्धत नाही का? कुठं मग वाढून राहिला तू? मजा करून राहिला का तू? हा.
सोडा म्हणतो ना, माय कॉलर सोडा म्हणतो ना. नाही तर पहा मी आता आता मी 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 हे पहा.
काय करशील? मी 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 एक देतो का मी तर बाहेर सुटतो तो. बाबूराव सोड गा बाबूराव, काय गा लेकरं बाकरा संग होतो काय गा बाबूराव, सोड, लेकरा संग होतो, सगळे नको करू का गावामध्ये. काकाजी सोडून द्या, ते पोट्टा तसंच आहे, सोडून द्या काकाजी, सोडून द्या. जा चांगला बोलत जा का, वाडाचं असं तर शिस्तीनं वाढ, नाही तर जा आपल्या घरी. लय या पोरं वाढणार आहे. विजय घेते, घे बरं ते बाल्टी घे जायची, वाढ. कसा वाढून राहिला? आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार, भाजी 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 करून राहिला. हा, शिस्त नाही पोट्याले. पद्या चल तिकडे, चल तिकडे काम आहे, चल पोळ्याचे कोरं करू, चल बरं. बस गा बाबूराव बस, जेव.
जेवून राहिले का कल्ला करून राहिले कडे तिकडे? हा, एवढा कल्ला कायचा? चुपचाप वाढा वाढणार आहे ना, जेवणार आहे ना, चुपचाप जेवा हो बाबा.
चाल चाल करी तर पोळ्याचे, त्या पोळ्या आहे, कर त्याचे कोरं कर.
काऊन काय झालं हा विजय, काय झालं याले? ह्या काऊन एवढं याचं तोंड काऊन एवढं फुगलं याचं तोंड? हा, आणि तिकडे लोक काऊन कल्ला करून राहिले?
हे मा, तो बाबूराव, तो बाबूराव माय कॉलर पकडला त्यांना, माय कॉलर, मा कॉलरीवर हात घातला त्यांना त्या बाबूरावनं.
अय पद्या, काय व बाबूराव, तो एवढे आहे का ते? काऊन रे पद्या जास्त शेपरला काय? काऊन नाव घेऊन राहिला त्याचं? काकाजी म्हणणार तू एवढे आहे का ते? हा, शेपरला वाटते जास्त तू.
अय दोघे बहिणी ऐकून तर घ्या काय म्हणते तर. हा, कॉलर पकडली म्हणते मा पोराची त्याईनं. हा, आणि तुम्ही कांता तू शफरला काय ना असं काय तसं काय बोलून राहिली त्याले?
पण चांगलं तर बोलावते ना, यानंच काही केलं असन तर मग त्यानं कॉलर पकडले, जाणून बुजूनच पकडले असन काय?
पेला असन ना मग. हा, नवऱ्याची एवढी बाजू नको घेऊ. मा पोरग पेते काय? लहानसा आहे मा पोरग, तो काय करणार आहे? तो तर वाढून राहिला होता साजरं, पेला असन.
मुन्नी तू जास्त बोलशील का नाही, पेला न हे ना ते, हा तर तुले मारा ना मी. हो जास्त बोल नको, शांत राह. त्या पोराला समजाव पहिले, बाबूराव म्हणून राहिला तो, त्याला समजाव पहिले का मोठ्या मोठ्या धाट्या संग कसं बोला लागते. हा, पोराले पद्धत शिकव पहिले, मग दुसऱ्याला पेला ना गेला ना असं तसं करजो.
काऊन रे पद्या, काऊन काऊन त्यानं तू कॉलर काऊन पकडली? हा विजय, काऊन पकडली याची कॉलर त्यानं?
ए मा, मी काही नाही, मी फक्त भाजी वाढून राहिलो होतो. तर म्हणते आम्ही भिकारी आहो काय म्हणते, आम्ही मालदार आहो म्हणते. हा भल्लेच मालदार झाले ते.
पाय तू भाजी वाढून राहिला तर ते भिकारी आहे काय म्हणते नाही? मग बसले काय म्हणा तिथं जेवाले, मग म्हणा नाही भिकारी तर आपल्या घरी जाऊन जेवते, एवढंच होतं तर.
आवा मुन्नी, ह्या काही बोलला असं ना, शांत राह विजय, तू सांग खरं खरं काय झालं, काऊन याची कॉलर पकडली होती ताई ना?
शेवटी महापोरग बदनाम आहे, काही बी झालं तर महापोरग बदनाम आहे. तो चांगलाही बोला ना, दुसरा असा सप्पा होऊन जाते, बदनाम महापोराले करता.
थांब थांब मुन्नी थांब, तू सांग विजय, काऊन याची कॉलर पकडली ताई ना, सांग तू सांग.
अरे बुवा, गोष्ट काही एवढी मोठी नव्हती. पद्या आपला भाजी वाढून राहिला, भाजी घ्या भाजी घ्या करून राहिला आणि आज खाऊन घ्या उद्या भेटणार नाही, आज खाऊन घ्या उद्या भेटणार नाही असा करून राहिला बेटा. तर काका दिले, काकाजी खेचले.
असं म्हणा लागते काय पद्या? हा बेटा, आज खाऊन घ्या ना उद्या नको, उद्या नाही भेटणार. काऊन नाही भेटणार? आपण कमाई कायच्यासाठी करतो? खावासाठीच करतो ना, मग आपल्याला उद्या काऊन नाही भेटणार? असं बोलायला लागते का वाडाच्या वेळेस? चांगलं बोलाव ना बा.
पाय असं आहे तो पोरग, आज खाऊन घ्या उद्या नाही भेटणार, हे बोलण्याची पद्धत काय याची शिकून राहिला ना. हा शाळेत जाते न तो जराशी पद्धत शिकव त्याले, हॉस्टेलात ठेवतो, हॉस्टेलात बी राहून वडण नाही त्या पोराले, आणि तू दुसऱ्यावरच शिरजोर होतं उभी होतं डायरेक्ट.
हाय तसं तर मी काय करू आता? पद्या चल घरी चाल तू आज रातच्यानं.
चालली व बापा, आज आपली देवी चालली. 9 दिवस मस्त गमलं, मस्त करमलं, हा मस्त नाच कूद, मस्त खुशी. आज चालली बापा देवी. अ शांताबाई, तू नको नाराज होऊ, जे आले त्याले धावाच लागते बापा. हो, प्रकृतीचा नियम आहे, आलं त्याले धावाच लागते. आज चालली देवी, पुढच्या वर्षी अजून येईन देवी. नाराज कायले होता, खुशी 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 ना देवीचं विसर्जन करा. हा बरोबर आहे गीताचा शांता, नाराज काऊन होतो तू? हा आनंदानं देवीचं विसर्जन करा. मस्त उरकला ना कार्यक्रम सगळा एकदम मस्त पूर्ण, आणि आता विसर्जनाचा कार्यक्रम. आणि कांता शिदोरी बांधून दिली? हो हो शिदोरी बांधली, देवीच्या ओट्यातच ठेवली शिदोरी बांधली.
जेवण झाले ना सगळ्याचे, कोणी राहिलं काय जेवाचे? राहिले असन तर आता देवी विसर्जनानंतर जेवाले देऊन दे जा. जे राहिले असन ते यायले काय म्हटलं.
तसे तर कोणी राहिले नाही सरपंच भाऊ, सगळेच जेवले, पण आता भुलले भटकले पाहा लागन विसर्जन झाल्यानंतर.
बरं आता ठीक आहे, आता उचलाव आता देवी, नाही उशीर होऊन राहिला, मग तिकडे अंधार नाही झाला पाहिजे आपल्याला नदीवर.
हो उचला उचला उचला, दोघं तर आहे ना तुम्ही, उचला चला. इंदिरा, झाला आता देवी विसर्जन. आता कोणता कार्यक्रम म्हणत होती तर आजच ठेवायचा काय रातच्यानं? आता आता होईल का आता? आता नाही होणार आताच्या आता, एक दिवस भर तरी पाहिजे हा टाइम. उद्या म्हणलं म्या, उद्या उद्या ठेव ना, उद्या ठेवतो कार्यक्रम.
कोणता कार्यक्रम म्हणतो मालिमा सांग आता.
हो इंदिरा, कोणता कार्यक्रम म्हणतो तू? आता ठेवायचा उद्या. आता हे पहा, ह्याच मंडपात आपण भुलाबाईचे गाणे करू, भुलाबाई बसू आणि भुलाबाईचे गाणे म्हणू. गावातले पोट्ट्या बट्ट्या लेकरं मस्त सगळे जण, आणि चांगलं ते खिरापत हे ते ठेवू. हा ओहो, असं भुलाबाईचे गाणे म्हणतो नाही? हो, मस्त आहे ना भुलाबाईचे गाणे तर मस्त म्हणता येते मले. बरं, मग उद्या रातच्यानं करू मग भुलाबाईचे गाणे नाही? आहो, कोजागिरी पौर्णिमा बी तर आहे वा. हा, कोजागिरी पौर्णिमेला बी आपल्याला चंद्राच्या खाली दूध आटवा लागन व कोजागिरीचे गाणे म्हणा लागन. हा, ते बी करू ना विमलाताई. कोजागिरी पहिले भुलाबाईचे गाणे ठेवून घेऊ आणि मग कोजागिरी पौर्णिमा करू. असे दोन कार्यक्रम आता आपण करून घेऊ दोन भागामध्ये.
ठीक आहे मग, चला आता. थकलो आता दिवसभराचं, आता आराम कराव जरासा नाही.
हो बेबी बाई, दिवसभराचं करूनच राहिलो आपण नाही, थकलो. चला आता आराम करू आता मस्त रातभर. आणि ह्या मंडपात राहू देऊ आता. मंडप आता ह्याच मंडपात भुलाबाई बसू, इथं सगळ्या जणी बसून गाणे म्हणू आणि इथंच मस्त कोजागिरी पौर्णिमा करू आणि चांगले कबड्डी खो खो जे नाही ते खेळू, गाणे म्हणू. हा, 12 वाजत वरे. हो हो हो, सगळं करू. चला उद्या आपण उद्याच्या भागात मस्त भुलाबाईचे गाणे ठेवू, खिरापत करू. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, हाईप करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. उद्या भेटू.